Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
Rupali Chakankar असं म्हणाले की मी माझी भूमिका दोन दिवसात स्पष्ट करेन. राज्य महिला आयोगाच्या कार्यक्षमतेवरती तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं होतं किंवा राज्य महिला आयोगाने जी भूमिका घेतलेली आहे, sampada munde प्रकरणामध्ये जो खुलासा केलेला होता त्यावरती नाराजी व्यक्त केली जाते.
नाही, चाकणकरला काय भूमिका व्यक्त करायची हा आमचा जॉबच नाही आणि आम्ही त्यांना काही मानत पण नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्यांना त्यांचं काय मुझे गिनो मुझे गिनो करायचं असेल तर त्यांनी ते करावं, आम्हाला त्याच्यात काही रस नाहीये.
यो
त्यांना त्यांच्या भूमिका त्यांच्या पक्षाला सांगायच्या असतील तर सांगाव्या, त्यांच्या पक्षाने त्या भूमिका ऐकून घ्याव्यात. हा, आम्ही नक्की राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना नक्की बोलायला इच्छुक आहोत की तटकरेजी आपल्या पक्षाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांनी स्वतः जे काही महिला आयोगाने केलं त्या संबंधाने नाराजी व्यक्त केली होती जाहीरपणे आणि त्यांनी सांगितलं की या मताशी मी अजिबात सहमत नाहीये.
होते रेकॉर्डिंग होते, ठीक आहे.
तर अशा वेळेला या अशा व्यक्तींना आपण पदावर ठेवणार आहात का, की दादांनी नाराजी व्यक्त केल्यावरही तटकरे दादांच्या मर्जीच्या विरोधात जाणार आहेत, एवढं नक्की मला तटकरेंना विचारायला आवडेल.
पण ताई, तुम्ही आज नेमकं फलटणमध्ये काय नेमकं करणार आहात?
नाही, काय करायचं काय दादा, आपण लहान माणसं, आपण काय करणार नाही, करायला त्यांनी करावं. आता त्यांनी काहीतरी खुर्च्या बिरच्या मांडल्या बाबा, स्टेज बीज घातला, काहीतरी केलं, आपण काय करणार आहोत? आपण साधी माणसं आहोत, आपल्याला पोलीस एक खुर्ची पण मांडू देत नाही. आपण पोलिसांना विनंती करू शकतो, आपण पोलिसांना बोलू शकतो, आपण खूप साधी माणसं आहोत. हा, पण जर त्यांना एवढं वाटत असेल की नाही मी संध्याकाळी सहाची वाट बघतो, तर माझं पुन्हा म्हणणं आहे, सहाची कशाला वाट बघता? मी तुमच्या गावात पाहुणी आहे की नाही? मी तुमच्या गावात पाहुणी आहे, तुमची बहीण आहे आणि तुम्ही अत्यंत सज्जन आणि सभ्य आहात यावर माझा विश्वास आहे.
पुढे.
तर तुम्ही माझी मदत करा, तुम्ही माझ्यासोबत आत्ता पोलीस स्टेशनला चला आणि sampada munde प्रकरणामध्ये ज्या ज्या लोकांवरती आरोपपत्र दाखल होणं गरजेचं आहे ते आरोपपत्र दाखल होण्यासाठी मला तुम्ही मदत करा. सिंपल.